मी चक्रम आहे हे जगाला तर माहितीच आहे. आणि मी स्वतःच माझ्या गाडीवर जवळजवळ दहा वर्ष स्लोगन होते की मी चक्रम आहे आणि आहेच. आता तुम्ही ज्याला म्हणाल की अरे अनिलजींनी तर चक्रमपणाचा कळस गाठला, एवढे इंस्टाग्राम अकाउंट आहेत, एवढी फेसबुक आहेत, एवढे यूट्यूब शॉर्ट्स रील्स, पण अनिल थत्ते जे काय सध्या करतायत, बाप रे. उद्यापासून तुम्ही न विसरता मला फॉलो करा, कारण माझे फ्रेंड्स संपलेत आता फेसबुक वगैरेचे. फॉलो करा. माझे पाच अकाउंट सांगतो, तुम्ही फॉलो करा. तुम्ही नाही बोललात की या नंबरी चक्रम आहे, आम्हाला पागल केलं, नाव बदले. पहिली गोष्ट, इंस्टाग्रामवर बिग बॉस अनिल थत्ते एक आहे. बिग बॉस न्यू इंस्टाग्रामचाच माझा दुसरा अकाउंट हा न्यूज अँड व्ह्यूज म्हणून आहे. फेसबुकवर माझे दोन अकाउंट आहेत, बिग बॉस अनिल थत्ते आणि ANIL GAGANBHEDI THATTE. तिथे फॉलो करायला लागेल हे नाही आहे. आणि आणखीन एक फेसबुक आहे ज्याच्यात इंग्रजीत मी येतो आहे, ते आहे न्यूज अँड व्ह्यूज, आणि हिंदीमध्ये येतो आहे त्याचं नाव मुद्दा भारत का. आणि आणखीन एका ठिकाणी चॅनल आहे नॅशनल, त्याच्यावर येतो आहे, त्याचं नाव आहे मीडिया नाईन. धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.